सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे, वातावरण बदललेले आहे. मात्र आजपेक्षाही जास्त मोठा पाऊस आपल्याला उद्या म्हणजेच सव्वीस ऑक्टोबर रोजी राज्यातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात उद्याचा पाऊस महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये उद्या मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच उत्तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी आपल्याला उद्या परवा म्हणजेच सव्वीस सत्तावीस ऑक्टोबर रोजी झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पाहायचं झालं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी झालेला पाहायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. मात्र मोठ्या पावसाची शक्यता विदर्भामध्ये असणार नाही. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता उद्यासोबतच आपल्याला सत्तावीस तारखेला देखील हे पावसाचे वातावरण राज्यात कायम पाहायला मिळत आहे. विशेष करून कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात आपल्याला सत्तावीस तारखेला देखील मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर तीस ऑक्टोबरपर्यंत राज्यात अधूनमधून दर एक दिवसाआड हा पाऊस होतच राहणार आहे. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर ओसरेल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. धन्यवाद.